नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. एकवीस ऑगस्टपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी चर्चा करावी या मागणीसाठी विरोधी पक्षांनी लोकसभेत सरकारला घेरत घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज तीन वेळा काही काळासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. सरकार विरोधी पक्षांच्या सदस्यांना सभागृहात बोलू देत नाही, असा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला. संसद भवन परिसरात ते वार्ताहरांशी बोलत होते. सभागृहात केवळ मंत्र्यांनाच बोलण्याची परवानगी आहे, विरोधी पक्षाच्या सदस्यांना नाही, असं ते म्हणाले. राजकीय भांडणासाठी ईडी स्वतःचा वापर का करू देते, असा प्रश्न विचारत सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देणारी ईडीची याचिका आज फेटाळली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नीला एका प्रकरणात ईडीनं बजावलेलं समन्स कर्नाटक उच्च न्यायालयानं रद्द केलं होतं. याला आव्हान देणाऱ्या ईडीच्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीशांनी MAHARASHTRAतल्या घटनांचं उदाहरण देत ही टिप्पणी केली. MUMBAIत उपनगरी रेल्वेगाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींना आज MUMBAI उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं. या बारा आरोपींना सत्र न्यायालयानं सुनावलेली शिक्षा सबळ पुरावा नसल्याचं सांगत उच्च न्यायालयाच्या विशेष पीठानं रद्द केली. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षण पीठानं नोंदवलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज चारशे त्रेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो ब्याऐंशी हजार दोनशे अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे बावीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार नव्वद अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात.